नेहमीच धर्म आणि समाजासाठी मी चांगलं काम करत असतो. नाथांच्या भूमीत आलो असून येथील भक्त निवास असो किंवा वारकरी संस्था असो, आपण त्यांना मदत करण्यासाठी नेहमीच पुढे आलो आहे. त्यामुळे संत, महंत आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे मी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून भरघोस मताने विजयी होईल, असा विश्वास शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भूमरे यांनी व्यक्त केला.
बीड बायपास येथे संत, महंत, वारकऱ्यांशी शिवसेना महायुतीचे उमेदवार संदीपान भूमरे यांनी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नरेंद्र त्रिवेदी, माजी सभापती गजानन बारवाल, विलास भुमरे, पैठण शिवसेना शहरप्रमुख विष्णू मिटकर अनेक जण यावेळी उपस्थित होते. बोलताना भुमरे म्हणाले, महायुतीचे उमेदवार संदीपान भूमरे म्हणाले की मी दिलेला शब्द पाळतो. धर्माची समाजाची सेवा करण्याचा प्रयत्न केला. पदावर बसल्यानंतर चांगलं काम करावं हा माझा नेहमी प्रयत्न राहील. मंत्री झाल्यानंतर माझ्या डोक्यात हवा गेली नाही. नाथ मंदिराचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. सामूहिक दहीहंडी बाहेर आणली. 10,000 लोक तेथे बसतात. 100 रूम बांधणार आहे. नाथांचे भक्तनिवास नाही, ते काम करण्याचं भाग्य मला मिळाले. गाव, वाडी, वस्तीला स्वउत्पन्नातून 250 गावात भजनी साहित्य भेट दिली. भजनांची गोडी लागावी यासाठी हा माझा प्रयत्न आहे. वारकरी संस्थेला निधी दिला. 10 गुंठे जागा उपलब्ध करून दिली. ज्यांच्या ज्यांच्या नावावर जागा आहे त्यांना निधी देण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री झाल्यानंतर शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला. पैठणला संतपीठ सुरू केले. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी अहिल्यादेवी, महाराणा प्रताप, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पुतळे स्वखर्चातून देण्याचं काम केलं. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. 370 कलम हटविले, रामलल्लाचे मंदिर बांधकाम केलं. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे, असं देखील यावेळी ते बोलले.